नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतोय एका नवीन मैदानाच्या मुलाखतीमध्ये. तर आज आपण आले टाकळीमध्ये. तर येत्या 22 तारखेला भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलंय. तर श्री लक्ष्मी यात्रा तसेच मरगुबाई यात्रेनिमित्त हे मैदान होणार आहे 1 लाखाचं जनरलचं. तर त्यामध्ये ते कोणते कोणते गट आहेत ह्या मैदानाला आणि तसेच मैदानाचे नियमअटी काय आहेत, पट्टा कसा असणार आहे, संपूर्ण मैदानाचं नियोजन तयारी कशी केली आहे कमिटीनं, हे संपूर्ण माहिती आता आपण या माध्यमातून बघणार आहे. तर आपल्यासोबत सगळी पंच कमिटी आहेत. तर आता आपण मुलाखतीला सुरुवात करूया. तर दादा, पहिला तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी सुनील तुकाराम पाटील, टाकळी. आता आपल्या यात्रेनिमित्त जे भव्य मैदान ठेवलेलं आहे 1 लाखाचं गुरुदत्त पट्ट्यावरती, ते मैदान हे एकदम रास्त होणार आहे. की असं म्हणता कामा नाही की गेल्या वेळेला टाकळीवाडीच्या मैदानाला असं झालं, मेजॉरिटी झाली किंवा ढकलाढकली झाली, असं काही या मैदानाला होणार नाही. जे मैदान होणार ते एकदम रास्त आणि असोसिएशनच्या नियमानुसार आणि पोलिसांच्या सहकार्यानेच हे मैदान पार पाडण्यात येणार आहे. आणि याच्यात जर कोण ते म्हणजे एक्स्ट्रा असं काय चुकीचा प्रकार करत असेल तर त्याला कठोर शासन केलं जाईल.
चुकीचा प्रकार.
याची नोंद सगळ्यांनी ड्रायव्हरने पण घ्यायचं आहे आणि बैलगाडी मालकाने पण घ्यायची आहे.
बरोबर. तर आता मित्रांनो, आपण सुरुवातीला पहिला यामध्ये कोणते कोणते गट सुटणार आहेत याची संपूर्ण माहिती आता आपण बघूया.
श्री लक्ष्मी मरगोबे यात्रा सैनिक टाकळी जनरल बैलगाडी अ गट प्रथम क्रमांक 1,01,000, द्वितीय क्रमांक 71,000, तृतीय क्रमांक 51,000. तसेच ब गट बैलगाडी शर्यत 31,000, 21,000 व 11,000 व ओपन बैलगाडी शर्यत 11,000, 7,000 व 5,000. व हां, ओपन आदत व गाव मर्यादित शर्यत ही स्पेशल ठेवलेली आहे आपण, ही 10,000, 7,000, 5,000.
ओपन आदत.
जनरल घोडा व दुसरा घोडा शर्यत 11,000, 7,000, 5,000 असे एकूण टोटल 5 गट ठेवलेले आहेत.
आता आमच्या गावावरती घोडागाडीचं मैदान काढलेलं आहे आणि ते मैदान रास्त आणि नियमानुसारच करायचं आहे. त्यात जे ड्रायव्हर आहेत घोडागाडीवाल्यांना एक मला त्यांना सूचना द्यायची आहे. जे मैदान मी आता जाहीर केलं आहे दुसरं जनरल, त्या याला काटेवाडी चालणार नाही, क्रॉस चालणार नाही, इंग्लिश घोडा चालणार नाही, परत नवनाथ केसरीला जी घोडी पळालेले आहेत ती सुद्धा चालणार नाहीत. कारण का जे घोडी खालची आता राहिलेले आहेत त्यांच्यासाठी हे मैदान मी काढलेलं आहे. आणि जे आता मला बरेच फोन आल्यात की ह्याचं पैरं झालंय, त्याचं पैरं झालंय, खरं त्यांना मला एकच सांगायचं आहे, पट्ट्यावर येऊन विनाकारण खर्चात पडू नका. जे रास्त मैदान होणार आहे आणि इथनं पुढे जर तुम्हाला अशा प्रकारे मैदान होऊन द्यायचं असेल तर तुम्ही माझ्या नियमानुसार आता मी जे ठेवलंय त्या पद्धतीने वागत असला तर मी इथनं पुढे सुद्धा मैदान काढायची ताकद आहे आपली. त्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करावे हीच माझी भावना आहे.
बरोबर. तर मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला एक म्हणजे वाटायचं की घोडागाडीला बंदी आहे, घोडागाडीला बंदी आहे महाराष्ट्रामध्ये, तर घोडागाडीला बंदी नव्हती, पण काही कायदेशीर काही किरकोळ अडचणी आल्या, तर त्या अडचणी ह्यांनी पूर्ण सगळ्या क्लिअर केल्यात. म्हणजे 50,000 डिपॉझिट भरत असताना जेव्हा बैलगाडीला आपण 50,000 डिपॉझिट भरतोय, त्याचप्रमाणे त्यांनी घोडागाडी मैदानाची सगळं परवानगी काढल्या. यात्रेच्या मैदानाला शासनाकडनं प्रॉपर परवानगी काढून हे घोडागाडीचं पण मैदान व्हायले. त्यामुळे आता तसं त्यांनी जे नियम वाटी सांगितलेत घोडागाडीला, म्हणजे कोणती घोडी चालतील, कोणती घोडी चालणार नाहीत, नवनाथ केसरी जी पळाल्या ती घोडी चालणार नाहीत, म्हणजे एक चार गरिबाची घोडी पण कुठेतरी वर नंबर व्हावी या उद्देशानं चार पैसे ड्रायव्हरासनी मिळावं, चार पैसे मालकासनी मिळावं, हे उद्देश ठेवून तिने मैदान काढले.
हा, पळून द्या.
आता तुम्ही पण आपापल्या भागात जेव्हा घोडागाडीचं मैदान काढशील यात्रेनिमित्त, तर तुम्ही ह्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करून बाबा तुम्ही ह्यांनी मैदान कसं काढलं ही पण माहिती जरा त्यांना तुमच्याकडनं मिळेल.
नाही, सहकार्य करून सोडा.
हा तेच मित्रांनो, आपण गट बघितलंच, जनरल गट आहे, ब जनरल गटाला 1 लाख रुपयाचं बक्षीस आहे, ब गटाला 31,000चं बक्षीस आहे, ओपन आदतला 11,000 रुपयाचं बक्षीस आहे, गावगन्याला पण 10,000चं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे घोडागाडी पण असे गट होणारच आहेत. तर नियम वाटीतून बघितल्या जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे नियम शासनाच्या नियमानुसार हे मैदान आहे, ज्यामध्ये 50,000 डिपॉझिट भरून कमिटीने हे केले. त्यामुळं येताना लंपीचं सर्टिफिकेट आपल्या आपल्या बैलांचं, मालकाचं फोटो, गाडीवानाचा फोटो, गाडीवानाचं आधार कार्ड, त्याचप्रमाणे बैलांचं फोटो हे कंपल्सरी इथं लागणं म्हणजे लागणारच आहे, त्याशिवाय गाडी नोंद केली जाणार नाही. आता गाडी ऑनलाईन नोंद करायचं चालू आहेत ना?
ऑनलाईन गाड्या नोंद चालू आहेत.
होय, चालू आहे.
तर आता कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला या व्हिडिओच्या खालच्या पट्टीला तुम्हाला देतो कॉन्टॅक्ट नंबर, जेणेकरून तुम्ही घरून पण ऑनलाईन गाडी नोंद करू शकताय. आणि पट्टा काय तुम्ही आत्तापर्यंत प्रत्येक मैदानाला बघितला असाच, भरपूर अनेक गाव शेजारच्या गावची मैदानं या पट्ट्यावर होत्यातच, गुरुदत्त पट्ट्यावर. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघाच, पट्टा काही बदल नाही, कुठल्याही प्रकारचं काही बदल होणार नाही आहे. किरकोळ किरकोळ डागडुजी, हा डागडुजी तेवढी होईल, कुठं तर खडा दगड आलेला असतो ती बाजूला करून ती पट्टा व्यवस्थित केला जाणार आहे.
हा, डागडुजी होणार.
बॅरिगेटिंग असणार आहे, तर बॅरिगेटिंगनुसार म्हणजे जशा गाड्या नोंद होतील ऑनलाईन तशाच गाड्या नंबराप्रमाणे गाड्या येतील.
नंबराप्रमाणे गाड्या राहणार.
रंगाला सुद्धा बॅरिकेड मारलं जाईल.
बरोबर.
रंगाला सुद्धा
नाही, बॅटरी चाबूक काही
तर रंग
नाही नाही, मैदान करेक्ट होणार.
चालणार नाही.
हा,
एकदम कडक मैदान होणार त्याचं.
तर मित्रांनो, आता कमिटीनं जसं जसं सांगितलंय तसं कमिटी मैदान पार पाडायला बंधनकारकच आहे. तर तुम्ही यायला विसरू नका. येत्या 22 तारखेला सकाळी 8, 8:30 वाजता हे मैदान चालू होईल, कारण गट भरपूर आहेत आणि उन्हाचा तडाखा पण आता वाढाला आहे, त्यामुळे लवकरात लवकर मैदान लवकर मैदान होईल.
हा, लवकर मैदान होणार.
तर यायला विसरू नका आणि लवकरात लवकर गाड्या नोंद करा. धन्यवाद.
ही चालू वर्षाची यात्रा ही 46 वर्ष झाली, 46व्या वर्षाची यात्रा ही आहे, चालू वर्षाची आहे. त्याचं जे हे आहे ते आम्ही गुरुदत्त पट्टा आणि गुरुदत्त कारखान्याच्या मार्फत आणि यात्रा कमिटी टाकळीच्या मार्फत आम्ही भरतोय.
आणि आमचे सहकारी सगळे आहे, ते जे ते आहे ते नियमानच चालणार, त्यात काय बदल होणार नाही आणि कुठलाही भेदभाव चालणार नाही, कुठलेही तंटामुक्त हे बाकी काय चालणार नाही, काय नाही. आणि कुणी ह्यात काय अडथळा करू नये, गैरसमज करून घेऊ नये.